नमस्कार. आज आपण आपल्या जिल्ह्यातल्या जो पाऊस पडतोय जिल्ह्यामध्ये या विषयावरती आपण खऱ्या अर्थानं आज लाईव्ह आलेलो आहे. जे नुकसान आपलं होतंय त्या संदर्भात लाईव्ह आलेलो आहे. आपल्या सर्वांना रक्षाबंधनच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज आपण या लाईव्हला सुरुवात करतो. आपल्यापैकी जर कोणी लाईव्ह असेल तर कृपया आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो का हे सुद्धा कळवा आणि आपल्या सर्वांना ही माहिती झालं पाहिजे की नेमकं आपलं गणित काय चालू आहे, नेमके आपल्याला जे अतिवृष्टीचा पाऊस पडतोय एवढा मोठ्या प्रचंड प्रमाणात, मागच्या 2 दिवसापासून प्रचंड पाणी आहे. 2-3 तास पाऊस पडला की नद्या नाल्या एक व्हायला लागले, ओढे एक व्हायला लागले. कुठल्याही या जिल्ह्यातल्या शेतात जर गेलं तर त्या जिल्ह्यातल्या शेतामध्ये आज चालता येत नाही, गुडघ्या इतके पाय जातात, ही परिस्थिती आहे. आणि सोयाबीन मात्र इथच्यावर कुठल्याही गावात कुठल्याही शेतात नाहीये. ही सारी परिस्थिती असताना आपला जिल्हा हा अतिवृष्टीत बसला पाहिजे या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं याच्यासाठी सुद्धा आपण आज हा लाईव्ह करतोय. आणि हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे की नेमकं आपल्यासोबत घडतंय काय, कारण वेगवेगळे मंत्री वेगवेगळ्या गोष्टी मांडतायत. आपल्याला सांगितलं जातं की बा शेतकऱ्याची कर्जमाफी हा महत्त्वाचाच मुद्दा आहे आणि तो आम्ही आश्वासन दिलेलं पूर्ण करणार आहोत, परंतु त्याबद्दल सुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ मी इथं ऐकू घालणार आहे. एकदा तो व्हिडिओ सुद्धा आपण ऐकला पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की नेमकं आपल्यासोबत काय घडतंय. तो व्हिडिओ सुद्धा प्ले करतोय, थोडा व्यवस्थित कमी जास्त दिसेल तुम्हाला, पण आवाज येईल स्पष्ट तुम्हाला कळेल. हे बघा, हा व्हिडिओ आपण एक प्ले करतोय.
यापूर्वी देखील मी सांगितलं की
हा आवाज कदाचित तुमच्या सर्वांच्या ओळखीचाच आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण प्ले करतोय.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आमच्याकरता महत्वाचा आहे आणि आम्ही जे आश्वासन दिले ते पूर्ण करणारच आहोत. पण 5 वर्षात दोनदा कर्जमाफी देऊनही आमचा शेतकरी जर कर्जात जात असेल तर आपल्याला त्याहीपेक्षा वरची उपाययोजना करावी लागेल, अन्यथा अशाच प्रकारे आमचा शेतकरी अडचणीत राहील. आणि म्हणून आपण ही समिती तयार केली आहे की ज्यातनं सगळ्या उपाययोजना आपल्यापर्यंत येतील.
आता हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना दोनदा कर्जमाफी दिली. मला यांना विचारायचंय, 5 वर्षात दोनदा कर्जमाफी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही शेतकऱ्याला कधी दिली? दुसरी गोष्ट, जर तुम्हाला उपाययोजनाच राबवायच्या होत्या तर निवडणुकीच्या काळामध्ये 7-12 कोरा कोरा या घोषणा कशासाठी दिल्या? म्हणजे तुम्ही आम्हाला फसवलंय काय? आमच्या शेतकऱ्याची फसवणूक केली आणि आता वेळ काढूपणा करताय. तुम्ही म्हणताय दोनदा कर्जमाफी दिली, तुम्ही दोनदा कर्जमाफी कोणती दिली हे आम्हाला सिद्ध करून द्या. आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात आली नाही. तुम्ही कर्जमाफी 100% दोनदा दिली, परंतु रायटअपच्या नावाखाली व्यापाऱ्याला दिलेली आहे, शेतकऱ्याला दिलेली नाही. हे तुम्ही विसरलात कदाचित. शेतकऱ्याला कर्जमाफी दोनदा दिली, तुम्ही कर्जमाफी ही व्यापाऱ्याला दिलेली आहे. अदानी अंबानी सारख्या मोठमोठ्या व्यापाऱ्याचे कर्ज राईट ऑफ झालेले येतं, हे तुम्ही विसरलात आणि ते शेतकऱ्यावर लादतात. त्यामुळे शेतकऱ्याची कर्जमाफी ताबडतोब करा, कारण तुम्ही जे आश्वासन दिलं होतं निवडणुकीच्या काळामध्ये ते हे नव्हतं दिलं की आम्ही उपाययोजना करू, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवू. अरे केंद्रीय कृषी मंत्री सुद्धा तुमचा हेच म्हणतो, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं. एकदा माझ्या जिल्ह्यात या, या वाशिम जिल्ह्यात त्या एखाद्या शेतात चला, कुठल्या शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं मी दाखवतो, कोणाकडे दुप्पट यायला लागले उत्पन्न. अरे सोयाबीन दोनदा तीनदा पेरलंय शेतकऱ्यांनी, त्या सोयाबीनचा आतापर्यंत मेळ नाही, येतं का नाही हातात हा प्रश्नचिन्ह आहे. भरमसाठ अतिवृष्टी पडताय आमच्या जिल्ह्यामध्ये, याच्याकडे तुम्ही बघायला तयार नाही. <coughs> आणि कर्जमाफीचा विषय तुम्ही टाळा लागले, कशासाठी टाळा लागले हा विषय? आणि नेमकं कारण काय, तुमचं उद्दिष्ट काय की वेळ काढूपणा करायचा? हे अजिबात जमणार नाही. आणि कोणती समिती नेमताय? तेव्हा तर तुम्ही स्पष्टपणे म्हणत होता, आमच्याकडे ते व्हिडिओ आहेत आज बी, तुम्ही स्पष्टपणे म्हणत होता आपलं सरकार आलं की संपूर्ण 7-12 कोरा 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 हे शब्द आम्हाला सुद्धा तुमचे माहिती येतं. मग आता ही समिती आली कुठून? म्हणजे शेतकऱ्याच्याच बाजूने तुम्हाला अटी दिसतात, शेतकऱ्यालाच कर्जमाफी दिसतात आणि समिती दिसते. उद्योगपत्याचे कोट्यावधीचे कर्ज राईट ऑफ होतात तेव्हा तुम्हाला समिती दिसत नाही, त्यांचे राईट ऑफ होताना तुम्हाला काहीही कळत नाही, फक्त शेतकऱ्याला कर्जमाफी देताना मात्र तुम्हाला त्रास होतो. हे अतिशय चुकीचं आहे. ताबडतोब शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि अन्यथा मग आमच्याही रोषाला तुम्हाला समोर जावं लागेल, हे सुद्धा तुम्हाला निश्चितपणाने सांगतो. राहिली दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणता कर्जमाफी दोनदा दोनदा देऊन शेतकरी आपला घाली द्यायला लागला, अरे मग मालाला भाव द्या ना. 2014ला तुम्हीच मराठवाड्यामध्ये दिंडी काढली होती की सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्या, कापसाला 8,000 रुपये भाव द्या. तेव्हा तुम्ही विरोधी पक्षनेते होते, तेव्हा तुम्ही दिंडी काढून बोंबलून सांगत होते की सोयाबीनला 6,000 किमान भाव मिळाला पाहिजे, 2014ला सांगत होते. आज 2025 आलंय, तुम्ही सुद्धा 5 वर्ष सत्ता भोगली, मध्यंतरी मुख्यमंत्री राहिलात आणि या साऱ्या 10 वर्षानंतर सुद्धा आमच्या सोयाबीनचा भाव 4,500 रुपयावरती आणि आमचं उत्पन्न वाढलं नाही. चुकीच्या माहिती तुम्ही लोकांना देऊ नका. आज कुठल्याही शेतकऱ्याच्या शेतात गेलं तर शेतकऱ्यांनी सुद्धा कमेंट करून सांगावा शेतकऱ्याच्या पोरांनी, आणि मला शेतकऱ्याच्या पोराला सुद्धा विनंती आहे, व्यक्त व्हायला शिका. नुसते पाहणं, बसणं, निघून जाणं हा धंदा आता तुम्ही पण बंद करा, कारण तुम्ही सुद्धा शेतकऱ्याच्या आपल्या बापाचं काम करायची का लाज वाटतं काय शेतकऱ्याच्या पोराला पण? आपल्याला सुद्धा आपलं कर्तव्य पार पाडावं लागेल. सोशल मीडियात जर हे लोक एवढ्या पद्धतीने आपल्या बापावर बोलत असतील तर मग आपल्याला बोलावं लागेल. लोणीकर सारखा माणूस आपल्या बापाचे मोदीचे कपडे तुमच्या अंगावर म्हणतो, मोदी याचा बाप लागून गेला, अरे आमच्या टॅक्सातून तुम्हाला पैसे भेटतात हरामखोरो. ही सारी परिस्थिती लक्षात घेतली असता मी थेट मुद्द्यावरती येतोय. कर्जमाफी आपला हक्क आहे आणि यावर्षी सोयाबीनला कुठेही ॲव्हरेज येणार नाही. ही परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे आणि दोनदा तीनदा पेरणी झालेली आहे. त्यामुळं ताबडतोब ओला दुष्काळ सर्वत्र जाहीर करा. नवे नवे तर माझ्या जिल्ह्यातल्या कुठल्याही शेतामध्ये आम्ही यायला तयार आहोत. ते ओला दुष्काळात बसतं का नाही, त्याचे नॉर्म्स काय ते सर्व आम्हाला माहिती आहे आणि त्यामध्ये आम्हाला बसवा. वाशिम जिल्हा ओला दुष्काळामध्ये बसवा ही विनंती आहे सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांना सुद्धा आमची विनंती आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही आमचं पीक विम्याच्या तक्रारीची क्रायटेरिया बदलून टाकला. कसा बसा पाऊस पडायचा तेव्हा आमच्या शेतकऱ्याला वाटायचं की आता तक्रार केली की पैसे येतात. आता तक्रारही करायचं काम ठेवलं नाही तुम्ही. आता जे काय ते पीक विमा कंपनीच्या हाती, जे काय ते पीक कापणी प्रयोगावर आणून टेकवलंय. अरे सर्वच पैसे कायला खाता राजू? हात जोडून आमची विनंती. अरे मरायला टेकलाय आमचा बाप, फाशी घेतो, आत्महत्या करायला लागले शेतकरी दररोज. अजून किती लाडक्या बहिणीचे कुकू तुम्हाला मुख्यमंत्री साहेब घेऊन जायचे हो? शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी किती लाडक्या बहिणीचे कुंकू तुम्हाला पुसायचे? म्हणजे शेतकरी मेला म्हणजेच त्याला द्यायचंय, तो मेल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्याचा पोस्टमार्टम करावं लागतं आणि अपात्र आहे का पात्र आहे आत्महत्या इथपर्यंत पाहावं लागतं. दुर्दैवी गोष्ट आहे आमच्यासाठी ती. त्यामुळे आमचे हात जोडून तुम्हाला नम्रपणे विनंती, काय करायचं ते करा. शेतकऱ्याचा सातबारा योग्य टाइम आला की कोरा कोरा. योग्य टाइम आहे कोणता तुमचा? मत मागताना योग्य टाइम काय होता तुमचा आमचा? तुम्ही तडक म्हणत होते सातबारा कोरा करू, मग मतदान मागताना असं सांगितलं का तुम्ही की मी तेव्हा समिती नेमेल, मी तेव्हा तुम्हाला निकष लावील आणि मी योग्य टायमात तुमची कर्जमाफी करेल? तेव्हा तर म्हणतो ते आज मतदान टाका, पहिल्या मिटिंगला तुमची सातबारा कोरी करू. हे जमणार नाही. आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. आमचा बाप आज संकटात आहे आणि याच्यापेक्षा योग्य टाइम कोणता पाहिजे? अरे शेतकरी संकटात आहे, तिबार तिबार पेरणी झालेली, ही सारी पेरणी दोनदा तीनदा होऊन सुद्धा जर तुम्ही आम्हाला आमच्या शेतकऱ्याचे पैसे देत नसाल, कर्जमाफी करत नसाल आणि तुमच्या योग्य वेळेची वाट पाहत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे. आणि यासाठी सन्माननीय राजू शेट्टी साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सुद्धा घराघरामध्ये गावागावामध्ये फिरतोय आणि ताकदीनिशी लढणार आहोत. तुमचे मंत्रीही तसेच उद्धट आहेत, परंतु ते जाऊ द्यात. तुम्ही स्वतः आता विदर्भात येऊन भाषण करायला लागले आणि सांगायला लागले शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू पण निकष लावू, अटी लावू. हे कसं काय साहेब? ह्या साऱ्या गोष्टी तुम्हाला बंद करा आणि सरसगट जसे बोलले होते आता जसे म्हणा लागले तसं आमचा सातबारा कोरा करा, ही तुम्हाला विनंती आहे. आणि हा सातबारा कोरा केला पाहिजे. जर हे करणार नाही तुम्ही तर मग कसं जमणार आहे? आता तुम्हाला एक बातमी दाखवतो मी की आपला जोरदार मुसळधार पाऊस, 7 मंडळात अतिवृष्टी पडलेली आहे. इतका प्रचंड पाऊस झालेला आहे. हे अतिवृष्टी, हे बघा ही बातमी, ही परिस्थिती आज या जिल्ह्याची, ही परिस्थिती आज या महाराष्ट्रातल्या गावागावात आहे. या पेनगंगा साईडचे, राजुरा साईडचे. अरे राजुरा पेनगंगा हे तर आहेच, आम्ही मान्य करतो, त्यांनी फटका भोगला, पण जे गावं ओढ्याच्या बाजूला नाहीत, नदीच्या बाजूला नाहीत, त्या कुठल्याही या जिल्ह्यातल्या शेतात चला, तिथं तुम्हाला त्या शेतात अतिवृष्टी झालेली दिसल. हे काय आम्ही उगाच म्हणत नाहीये का उगाच बोलत नाहीये, तुम्हाला समोर नेऊन दाखवू शकतो. मग हा कुठली योग्य वेळ आहे तुमची? शेतकरी सर्व बाजूने आज संकटात आहे. पीक विम्याचं तुम्ही तक्रारीचं ऑप्शन आमचं बंद केलंय, तुमच्याच हाती आता सारं पीक कापणी प्रयोगावर. दुसरी गोष्ट, तुम्हाला कर्जमाफ करायचंय तर आज तुम्ही आम्हाला घोळवताय शेतकऱ्यांना, हे योग्य नाहीये. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे, कोट्यावधीचा रस्ता शक्तीपीठ नाही झाला तरी चालल, पण या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. <coughs> ही गरज आज शेतकऱ्याला या महाराष्ट्रातल्या आहे आणि याच्यावर मात्र तुम्ही बोलायला तयार नाहीत. आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करू कवा? पुढचं मतदान आलं तेव्हा जमणार नाही. पुढच्या मताला तुम्ही जर विचार करत असाल की शेतकऱ्याला घोळवू आपण आणि पुढच्या मताला आलं तेव्हा सातबारा कोरा करू, काय उत्पन्न वाढवणार आहात तुम्ही? काय बोलतायत तुमचे केंद्रातले कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान की दुप्पट उत्पन्न केलंय. अरे इथं आमची सोयाबीन पहिले 6 पोते व्हायचे, आता 3 पोत्यावर येऊन टेकलेली ही परिस्थिती आहे. उत्पन्न दुप्पट तुम्ही 100% केलंय, शेतीवरचा खर्च वाढवला. जे पोतं युरियाचं आम्हाला कमी 250 रुपयात भेटत होते आज 350 भेटते. जे पेस्टिसाइड आम्हाला स्वस्तात भेटत होती ती महागात भेटते. जे खतं आम्हाला DAP सारखे आज 1800 रुपयाला भेटतात, काही काही तर भेटतही नाही ते खतं. हे काम मात्र तुम्ही चांगल्या पद्धतीने केलंय साहेब. आमचे हात जोडून तुम्हाला नम्रपणे विनंती आहे की येत्या काळामध्ये आणि सन्मान्य राज्याच्या कृषी मंत्री साहेबाला सुद्धा विनंती आहे, जे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री येतं, माझी या सर्वांना विनंती आहे की उद्याच्या 15 ऑगस्टला साहेब तुम्ही सुद्धा या जिल्ह्यात येणार आहात, आढावा बैठक घेणार आहात. हा जिल्हा सरसगट अतिवृष्टीत बसला पाहिजे, ही आमची तुम्हाला सुद्धा हात जोडून नम्रपणे प्रामाणिकतेने विनंती आहे. जे अधिकाऱ्याला सर्वे करायचे हे सर्व सर्वे करा आणि सर्व गोष्टी तुम्हाला मिळाल्या पाहिजे शेतकऱ्याला, या दृष्टीनं काम करा. आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवायच्या नादात किंवा शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असं म्हणता, बरोबर आहे साहेब, प्रत्येक मंत्र्याचं उत्पन्न दुप्पट झालं हे आम्हाला आता कळायला लागलेलं आहे. प्रत्येक मंत्र्याचं उत्पन्न दुप्पट झालं कारण ते दिसाच लागलं. माजी कृषी मंत्री वरली खेळतात, काही बोलत नाहीत आणि काहीला घेणं देणं नाही. मग आता बोलायचं कोण? तुम्ही एकटे बॉस होऊन बसले देवेंद्र फडणवीस साहेब आणि आता विचारताय. अहो निवडणूक होती तेव्हा तुम्ही सरसगट कोरा कोरा बोंबलत होतात ना राव. आणि शेतकऱ्याच्या संपूर्ण पोरांना माझी विनंती, या जिल्ह्यातल्या किमान वाशिम जिल्ह्यातल्या संपूर्ण शेतकऱ्याच्या पोराला माझी विनंती आहे, हात जोडून नम्रपणे विनंती आहे, उद्याच्या येणाऱ्या 15 तारखेपर्यंत आपण सुद्धा संयमानं बसता कामा नये. कारण या जिल्ह्याचं उद्या 15 तारखेला ध्येय धोरण ठरणार आहे. या जिल्ह्याचं उद्या ध्येय धोरण म्हणजे काय, तर आपलं नशीब चांगलं आहे. दत्तामामा भरणे राज्याचे कृषी मंत्री आणि आपले पालकमंत्री येतं, त्यांच्या पुढे आपलं घराणं मांडल्या गेलं पाहिजे. आणि पाहणाऱ्या प्रत्येकाला माझी सुद्धा विनंती आहे की हा व्हिडिओ घराघरात त्या अधिकाऱ्यापर्यंत गेला पाहिजे. किमान शेअर करायला तरी शिका.
जमत नसेल बोलणं तर शेअर करायला तरी शिका मायबाप, कारण हा प्रश्न काही एकट्या दामू इंगोलेच्या घरचा नाहीये, हा प्रश्न या जिल्ह्यातल्या 2 लाख शेतकऱ्याच्या घरातला प्रश्न येऊन टेकलाय. याच्यातल्या किमान 50 ते 60% लोकांनी दुबार पेरणी केलेली आहे आणि काहींना दुबार पेरणी करून सुद्धा निघलं नाही. ही अवस्था या वाशिम जिल्ह्याची झालेली आहे. या परिस्थितीवर बोलण्यासाठी तुम्ही सुद्धा व्यक्त व्हा ही सुद्धा विनंती करतो. चिंता करू नका, सर्व ताकदीनिशी आपण कामाला लागलोय. काल सुद्धा आदरणीय राजू शेट्टी बच्चू कडू साहेब यांनी सुद्धा पुण्यामधून सांगितलेले लवकरच तारखा डिक्लेअर होतील आणि त्या तारखेला आपल्याला सुद्धा या युद्धात सहभागी व्हायचंय आणि ताबडतोब या सरकारकडून आपल्याला कर्जमाफी आपल्या पदरात पाडून घ्यायची आहे. आणि यासाठी संघर्ष करायला शिका, बळकटीनं ताकद द्यायला शिका. कोणता मंत्री काय म्हणतो हे ऐकू नका, त्या मंत्र्याला हाणायची तयारी ठेवा, हे सुद्धा स्पष्ट तुम्हाला आज संकेत देतो मी इथून. आणि या साऱ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला करावं लागतील ही सुद्धा विनंती करतोय. का म्हणतो एवढं? कारण शेतकरी बाप आत्महत्या करायला लागला. आत्महत्या करणं सोपं नाही. कुठल्या मंत्र्यानं आत्महत्या केलेली पाहिली काय हो तुम्ही शेतकऱ्याच्या पोरानं? कुठल्या पोरानं पाहिली काय? शेतकऱ्याच्या पोराची मंत्र्याची आत्महत्या झालेली पाहिली? नाही झाली. कुठल्या मंत्र्याची आत्महत्या, कुठल्या आमदार खासदाराची आत्महत्या झाली? नाही झाली. कुठल्या व्यापाऱ्याची आत्महत्या झाली? विजय माल्यांना सापडला का? नाही सापडला. या साऱ्या गोष्टीसाठी तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल, बोलावं लागेल, व्यक्त व्हावं लागेल, ही सुद्धा तुम्हाला विनंती करतो. त्या काळामध्ये फडणवीसांना आपल्याला उत्तर विचारावं लागेल हे सुद्धा सांगतोय. आपण मध्यंतरीच्या वेळेस आपण पीक विम्यासाठी आता आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री येतं सन्माननीय दत्ता मामा भरणे यांची सुद्धा आपण मध्यंतरी आता भेट घेतलेली आहे मागच्या कॅबिनेटला, म्हणजे मागच्या मंगळवारी आपण ही भेट घेतली होती. या भेटीमध्ये आपल्या जिल्ह्याचे जे मागचे 70 कोटी रुपये राहिलेले आहेत ते सुद्धा त्यांनी टाकतो म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे. ते पॉझिटिव्ह येतं जिल्ह्याबद्दल, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की किमान ते पॉझिटिव्हली सर्व गोष्टी घ्या लागले. त्यामुळं कृषी मंत्र्यांनी सुद्धा या जिल्ह्याबद्दल जिल्ह्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो. हरकत नाही, आमचे जे पैसे येतं 70 कोटी रुपये पीक विम्याचे हेही द्या. आणि आमचे हात जोडून कृषी मंत्री म्हणून तुम्हाला विनंती आहे मामा की या जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे ही अतिवृष्टी सरसकट शेतकऱ्याची धरा आणि सरसकट मदत या शेतकऱ्याला द्या. शेतकरी फार मेटाकुटीला येऊन टेकलेला आहे. ही परिस्थिती आमच्या शेतकऱ्याची असताना आमच्या शेतकऱ्याच्या पोरांना सुद्धा व्यक्त झालं पाहिजे, आमच्या बापासाठी बोललं पाहिजे. जर आता आपण बोललो नाही तर आपला बाप अजून संकटात जाणार हे लक्षात ठेवा. आणि येत्या काळामध्ये सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अंगावर जायची सुद्धा मुंबईत आपण ताकद ठेवू आणि जावं लागेल जर हे कर्जमाफी देत नसतील तर ही सुद्धा ताकद तुम्हाला आम्हाला ठेवावं लागेल, ही विनंती करतो, थांबतो. धन्यवाद, thank you. आणि हा व्हिडिओ किमान प्रत्येकानं आपल्या बापासाठी, आपला बाप जरी अडाणी असेल, वावरात असेल तर शेअर करा, अधिकाऱ्यापर्यंत जाऊ द्या, नेत्यापर्यंत जाऊ द्या, ही सुद्धा विनंती करतो, थांबतो, धन्यवाद.